की पाणी शैनिक सोडले बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता इथं उललाच आत्महत्या करू दिली नाही आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा प्राजा करायला ही दोन स्वार्स की दुसरं कोण होतं का तवा कळलं नाही पन्नास वर्ष पाणी अडवलं ती आ मोहिते पाटला यायची ती म्हटल्यावर गणपती या देवळापैकी जाऊन थांबवू रेल्वे फाटकायवर आणायला तवा कळलं नाही मोहिते पाटलांनी वाटवलं केलंय ती आणि पवार साहेबाचं नाव घेत्याचं अशा पवार साहेबांना गाड तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढारी केल्या पवारसाहेबाच्या आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवूनच ठेवलेलं साहेब त्याने दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारथ्य ते चालवणाऱ्याला काय म्हणते ती माहीत नाही बहुतेक सारथ्यचं म्हणते ती वाटतं आणि तुम्ही सुद्धा पवार साहेबांना नावं ठेवत आहे ना आवा आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की हे न्या मला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे आता पाणी आले म्हणणं दिला आता काय दलितातला मार मांग डोर चांबार होणार साळी कुळी माळी कुस्ती तिली तांबोळी वंजारे गोंजारे आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहे त्या का ऊस आहे का आहे का काय यांचं टीमशी पाण्याच घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू ऐकून मालक तुम्हीच म्हणजे दुहेरी फायदा तुम्हालाच आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा मी तुम्हाला मग आम्ही तुम्हाला चोराला मत द्यायची काय आहे नेमकं काय नाही सगळं गोळातलं कारभार आहे ते सगळं जो देव उसका बी भला आहे थे त्यांचं जो ना देव भला म्हणत नाही ती करतो म्हणते ती म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगते की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाचं दोन चार फुटी मी ऐन तारुण्यातलं बघल्या तर आबासाहेब लालबोंद तुम्हाला तोघापेक्षा च त्रास त्यापासून आबासाहेबाचं फोटो बघितलं तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबो मेहसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख आणि ह्यांचाच कालवा चाललाय ह्यांचं नेतं नाव घेतात पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवारसाहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाहीत मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी माहिती ती चार पैसे उचल कोणी दिली निवडणुकीत काय बी त्याचा वासवतील वा ती म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही यावेळी ध्येरसिंग मोहिते पाटले यांना तुतारे वाजवणाऱ्या पुढील बठन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी माझ्यातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधूमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वाचं मनपूर्वक आभार मानतो हॅलो एक दोन मिनटं सॉरी बरं का तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनिटं एक शासकीय अधिकाऱ्यानं माहिती दिली या ही पाण्याच एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली डब्ल्यू डी नगरपालिका जेवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित नाईक निंबागळ यांच्या विकास फंडातून किती कामं झाले ती फक्त तीन गावातच मंडळ बांधला तीनच गावात गावाची नाव मी सांगतो मौजे चीक मधूत शाहजी बापूस गाव ग्रामपंचायत जागे मंडप बांधणे मौजे तुजारपूर ग्रामपंचायत सभा सभाबंड बांधणे आणि शिवने ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च केला पहिलाच खासदार बघतोया आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेने दिले आमच्या ऑफिसकडे एक रुपये बी खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्या दिले आमच्याकडं तर आठ आणि खर्च झाला नाही आणि पाण्याचं दिले टँकर न पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शाहज बापूच्या गावात टँकर चालू आहे आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल तापाला बळी पडू नका कशाच पाणीदार आमदार आणि पाणीदार खासदार